Lokvani news जनसामान्यांचा आवाज.
जितेश अंतापूरकर.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातील देगलूर व बिलोली या तालुक्यासह संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये बिबट्याच्या वास्तव्यामुळे खळबळ निर्माण झालेली आहे. बिबट्या तसेच हिंस्र व वन्य श्वापदांच्या भीतीमुळे दिवसा सुद्धा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेतावर जाणं अवघड झालेले आहे. महाराष्ट्र राज्य वीज मंडळाच्या ढिसाळ नियोजनामुळे दिवसा लोडशेडिंग व रात्री वीज चालू ठेवत असल्याने शेतीला पाणी देण्यासाठी जीवावर उदार होऊन रात्री बेरात्री शेतकऱ्यांना शेतावर जावे लागत आहे. वन विभागाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे बिबट्या तसेच अन्य वन्यजीव सर्रास नागरी वस्त्यांमध्ये वावरताना आढळून येत आहे. सर्वसामान्य नागरिकांमध्ये कमालीचं दहशतीचं वातावरण निर्माण झालेले आहे. राज्यात अनेक ठिकाणी वाघ आणि बिबट्या यांनी नागरी वस्तीत शिरून पाळीव जनावरांचं नव्हे तर लहान मुले अबाल वयोवृद्ध नागरिकांना भक्ष्य केल्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसून येत आहे. या सर्व गंभीर घटनांनी शासनाने तात्काळ दखल घेऊन बिबट्यांना तात्काळ जे जेरबंद करण्याचे वन विभागाला आदेश देणं महाराष्ट्र वी राज्य वीज वितरण कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांना दिवसाची लोडशेडिंग बंद करण्याची ताकीद देण्यात यावी. यासाठी मी हा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे हा मुद्दा या ठिकाणी मांडून विनंती करत आहे. धन्यवाद.
न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.